नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच जी रामभजनाची झलक तुम्ही बघितली ते संपूर्ण रामभजन हिंदू प्रपंच या आपल्याच प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा कळावी यासाठीच या उपक्रमाची आम्ही सुरुवात केलेली आहे. त्या चॅनलची आणि या रामभजनाची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. काही महिन्यांपूर्वी दिल्लीमध्ये एक खूप मोठा कार्यक्रम पार पडला. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा तो कार्यक्रम होता. आता या कार्यक्रमाचं अध्यक्षपद हे शरदचंद्र पवार साहेब यांनी भूषवलं आणि याच कार्यक्रमामध्ये एकनाथजी शिंदे यांचा सत्कार करण्यात आला, त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि त्या प्रसंगी शरद पवार तेथे उपस्थित होते. पवार साहेबांनी तिथे एक छोटेखानी भाषण सुद्धा केलं, ज्या भाषणाची एक छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत. आधी ही क्लिप व्यवस्थित बघून घ्या, त्यानंतर याचे काय पडसाद उमटले महाराष्ट्रामध्ये आणि कोण कोण काय काय अर्थ काढू शकतं याचा, यावर थोडंसं भाष्य करूया. तेव्हा ही क्लिप आवर्जून बघा. पवार साहेबांची क्लिप दाखवण्या अगोदर एक छोटीशी विनंती. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा आणि सदस्य बना. चला आता बघूया पवार साहेब नेमकं काय बोलले.
आणि अलीकडच्या 50 वर्षामध्ये नागरी प्रश्नाच्या संबंधी जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर कटाक्षानं एकनाथ शिंदेचं नाव द्यावं लागेल. आणि अलीकडच्या 50 वर्षामध्ये नागरी प्रश्नाच्या संबंधी जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर कटाक्षानं एकनाथ शिंदेचं नाव द्यावं लागेल.
तर शरदचंद्र पवार साहेब यांचं म्हणणं असं आहे की मी गेल्या 50-50 वर्षांमध्ये जेवढे नेते बघितले त्या सगळ्या नेत्यांमध्ये सामाजिक भावनेची जाण असणारा, लोकांचे प्रश्न माहीत असलेला आणि लोकांशी नाळ जोडला गेलेला एक नेता म्हणजे एकनाथजी शिंदे. आता जेव्हा शरद पवार एकनाथ शिंदे यांचं कौतुक करत होते तेव्हा त्याच वेळी इकडे महाराष्ट्रामध्ये एक व्यक्ती जो रोज सकाळी कॅमेऱ्यासमोर येऊन अभद्र बोलत असतो, ती व्यक्ती असं बोलली की हे साहित्य संमेलन नाही तर हा दलालांचा अड्डा आहे, तिथे येणारे जाणारे उपस्थित असणारे कार्यक्रम करणारे हे सगळे दलाल असतात. आता ही गोष्ट पवार साहेबांपर्यंत पोहोचली आहे की नाही मला कल्पना नाही, मात्र राऊत असं बोललेले आहेत की हे साहित्य संमेलन नसून हा दलालांचा अड्डा आहे. आता राऊतांना नेमकं काय म्हणायचं होतं? दलालांचा अड्डा जर तो आहे तर मग शरदचंद्र पवार साहेब तिथे काय करत होते? आणि मग नकळतपणे राऊत पवारांना उद्देशून असं बोललेले आहेत का? तेवढी पवार म्हणजे पवारांवर एवढं बोलल्या इतकी राऊतांची लायकी खरंच आहे का? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पवारांचा व्यासंग दांडगा आहे, पवारांची जाण दांडगी आहे, राजकारण त्यांना कळत नाही असं आपण अजिबातच म्हणू शकत नाही. दांडगा अनुभव आहे त्यांचा सुद्धा राजकारणाचा. मात्र पवारांनी या एकाच भाषणातून अनेकांना दणके दिलेले आहे. सगळ्यात मोठा दणका उद्धव ठाकरे यांना बसला. उद्धव ठाकरे यांच्यावर या अगोदर देखील शरदचंद्र पवार साहेबांनी टीका केलेली आहे त्यांच्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्राच्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये. आता ते काय बोलले हे सगळ्या जगाला माहिती आहे, त्याच्यामुळे परत त्यावर बोलण्यात काही अर्थ नाही आहे. मात्र राऊतांनीच जी मुलाखत घेतली होती तेव्हा सुद्धा पवार साहेब बोलून गेले होते उद्धव ठाकरेंवर की ठाकरेंना पक्ष कसा चालवायचा आणि संघटना कशी चालवायची आणि राज्य कसं चालवायचं यातला फरकच कळत नाही. मुळात हा अत्यंत अपरिपक्व असा राजकारणी आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव रसातळाला नेण्याचं पाप उद्धव ठाकरे करत आहेत आणि यामध्ये हिरिरीने सहभागी होतात ते म्हणजे राऊत यांचा घरगडी. आता उद्धव ठाकरे यांना सामाजिक प्रश्नांची जाण आहे का? नाही. उद्धव ठाकरे यांची लोकांशी नाळ जोडली गेली आहे का? नाही. उद्धव ठाकरे यांची त्यांच्याच गटातल्या नेत्यांशी तरी नाळ जोडली गेलेली आहे का? नाही. उद्धव ठाकरे यांना त्यांच्याच गटातील कार्यकर्ते आणि नेते यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे की काय उद्विग्नता आहे हे जाणवतं का? अजिबातच नाही. ज्या माणसाला स्वतःच्या पक्षामध्ये स्वतःच्या गटात काय चाललेलं आहे हे कळत नाही त्या माणसाने स्वतःला महाराष्ट्र राज्याचा कुटुंब प्रमुख म्हणून घेणं हा सगळ्यात मोठा विनोद आहे. शरदचंद्र पवार यांनी एकनाथ शिंदे यांचं जे कौतुक केलेलं आहे ते कौतुक अनेकांच्या जिवारी लागण्यासारखं आहे. आता पवार साहेब यांना असं म्हणायचं आहे का की ajit pawar यांच्याकडे सुद्धा ती सामाजिक भावनेची जाणीव नाहीये?
आणि जर अजितदादा पवार किंवा devendra fadanvis किंवा इतर नेते यांच्या बाबतीमध्ये जर हा नियम लागू करण्यात आला की बघा बघा फक्त एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलेलं आहे पवारांनी आणि पवारांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे यांना लोकांचे प्रश्न जाणवतात, असा लोकनेता मी गेल्या 50 वर्षात बघितलेला नाहीये, तर मग इतरांना पवार नाव ठेवताय असा जर अर्थ आपण काढायचा प्रयत्न केला तर यामध्ये मग सुप्रिया सुळेंचं सुद्धा नाव घ्यावं लागेल, अमोल कोल्हेंचं सुद्धा नाव घ्यावं लागेल, jitendra awhadांचं सुद्धा नाव घ्यावं लागेल. कारण बोलत असताना यांचा कोणाचाही उल्लेख शरद पवार साहेबांनी केलेला नाही. मग आता पवार साहेबांना असं सुचवायचं आहे का की त्यांच्या स्वतःच्या लेकीला सामाजिक भावनेची जाण नाही, स्वतःच्या लेकीचीच जनतेशी नाळ जोडली गेलेली नाहीये, सर्वसामान्यांचे प्रश्न जितुद्दीन आव्हाड, supriya sule किंवा अमोल कोल्हे, रोहित पवार यांना अजिबातच कळत नाहीत, हे तर सुचवायचं नाहीये ना पवार साहेबांना. त्याचं कारण असं आहे, रोहित पवार हे केवळ 1100 मतांनी जिंकून आलेले आहेत. जर कर्जत जामखेडमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराच्या दरम्यान अजितदादा पवार यांची एखादी सभा झाली असती तर आज रोहित पवार हे निवडून सुद्धा आले नसते. ही वस्तुस्थिती आहे, ही कोणी नाकारू शकत नाही. हे लोक कितीही ईव्हीएमच्या नावाने ओरडत असले तरी देखील सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की कोण कामाचा आहे आणि कोण बिनकामाचा आहे. तर बिनकामाचे लोक विधानसभेला यांनी मोठ्या प्रमाणावर घरी बसवले. पृथ्वीराज चव्हाण घरी बसलेले, विचार करा तुम्ही. दिग्गज नेते पडले, बाळासाहेब थोरात पडले, 9-9 10-10 टर्म खासदार आमदार असणारे आमदार पडले. प्रत्येक वेळी ईव्हीएम वर बोट दाखवून किंवा ईव्हीएम वर खापर फोडून भागणार नाही. आत्मपरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. जर एकनाथ शिंदे यांच्याबद्दल पवार साहेब असं म्हणतात की एकनाथ यांना सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण आहे, यातच सगळं काही आलं ना हो. म्हणूनच तर 80 जागा लढून सुद्धा एकनाथ शिंदे यांनी 60 आमदार निवडून आणलेले आहेत. तिथेच उद्धव ठाकरे यांनी 100 जागा लढवल्या आणि आमदार किती निवडून आले तर 20. शरद पवार साहेबांनी सुद्धा जवळपास 100च्या आसपास विधानसभेला जागा लढवल्या होत्या, आमदार किती निवडून आले तर 10. ही यांची दानादान झालेली आहे आणि तरी देखील हे ईव्हीएम वर खापर फोडत आहेत. एकीकडे शरद पवार साहेब ईव्हीएम वर खापर फोडतात आणि दुसरीकडे एकनाथजी शिंदेंचं कौतुक करतात, त्यांची स्तुती करतात. हा विरोधाभास आहे. कदाचित उद्धव ठाकरे यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठीच शरद पवार यांनी असं विधान केलेलं असावं, कारण शरद पवार हे अधूनमधून अशी विधानं करतच असतात. आपल्या सोबत असलेल्यांची सुद्धा अनेकदा पवार फजिती करतात की अशी.
आता भोंगा राऊत यांचा जो जळफळाट मध्यंतरी झाला तो याचमुळे झाला, कारण तिकडे एकनाथ शिंदेंची स्तुती पवारांतर्फे चालू होती, तर इकडे हा नऊचा भोंगा सकाळी म्हणत होता की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे आता साहित्य सेवा कमी दलालांचा अड्डा जास्त बनलेला आहे. दलाल, त्याच्यानंतर नॉटी, नॉटीचा अर्थ काय आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे असे शब्द वापरून हा स्वतःच माणूस महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आणि तिचा दर्जा खाली आणत आहे आणि वरतून हाच बोंब मारत आहे की बघा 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 महाराष्ट्रात कसलं घाणेरडं राजकारण चालू आहे. खरं तर यांनीच आपल्या बेताल बोलण्यावर थोडंसं नियंत्रण ठेवलं तर ही राजकीय ढासळलेली संस्कृती परत एकदा तग धरू शकेल आणि परत एकदा तिचा दर्जा सुधारू शकेल. मात्र या लोकांनी विडाच उचललेला आहे, भोंगा राऊतांच्या सारख्या लोकांनी. यात आता वडेट्टीवार सुद्धा सामील झालेले आहे, अंधारे तर पहिल्यापासून आहेतच. या लोकांनी विडाच उचललेला आहे की काहीही करून महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही अस्वस्थच ठेवायची, ती निरोगी असूच द्यायची नाही. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं स्वास्थ्य हे सतत बिघडलेलंच असलं पाहिजे असा चंग या लोकांनी बांधलेला आहे, अशी शंका मनामध्ये उपस्थित होते. मित्रांनो, एकीकडे पवार साहेबांनी जी काही स्तुती केलेली आहे एकनाथ शिंदेंची, यामुळे उद्धव ठाकरे यांच्या जखमेवर मीठ चोळलं गेलं असावं का, असाही एक प्रश्न उपस्थित होतो. या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमधून नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी सदस्य बनणं गरजेचं आहे, कारण जिसका साथ उसका विकास याच तत्वावर आपण काम करत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना, परिवार वाढवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवर करू. महाप्रपंच यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासूनची सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि मेंबरशिप घ्या, जेणेकरून आपल्या या योजनांना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.